धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात ट्रक पलटी होत दोन तुकडे. सविस्तर वृत्तानुसार आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाखाली एक भीषण अपघात घडलाय. रायपूरहून राजकोटकडे भरधाव वेगानं जाणारा ट्रक क्रमांक GJ 03 BV 9192 हा महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली महामार्गावर पलटी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. हे अपघात ट्रकचे ब्रेक फेल झाल्यानं, ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्यानं अपघाताची घटना घडली आहे असं बोललं जात आहे. अपघात एवढा भीषण होता की या अपघातात एक ट्रकचे दोन तुकडे झालेत, पूर्णपणे चक्काचूर झालाय. तर चालक सहचालक ट्रकच्या खाली दाबले गेले होते. त्यांना महामार्ग पोलीस व स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेच्या मदतीनं विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या अपघातात दीपक कानुभाई बयानी वय वर्ष 39 राहणार जेतपूर जिल्हा राजकोट आणि संजय राजूभाई राठोड वय वर्ष 30 राहणार जेतपूर जिल्हा राजकोट हे दोघेही गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना विसरवाडी येथील रुग्णालयात वैद्यकीय उपचारानंतर तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.